लेखक एक काहीतरी विचार करत असतो त्याचं सांगताना आणि त्या लेखकाचं त्याच्या काळात लिहिलेल्या गोष्टी असतात, पण मला माझ्या काळात त्याचा काहीतरी संदर्भ असतो.
आपण अनेक चित्रप्रदर्शन बघितले असेल, परंतु असे एक अनोखे चित्रप्रदर्शन आज सर्पसत्र या विषयावर डॉक्टर नितीन हडप यांनी भरवलेले आहे. ते सिम्बायोसिसचे हेड ऑफ the department आहेत, फॅशन डिझाईन अँड फॅशन कम्युनिकेशनचे. त्याबद्दल ते सांगत आहेत.
सो हा माझं नाव नितीन हडप. मी गेल्या 3-4 वर्ष या ज्या आपल्याकडच्या मिथकं आहेत त्यांना धरून काम करतोय. काही कॅरेक्टर्स आपल्याला माहितीचे असतात, काही माहितीचे नसतात. त्या सगळ्यांना व्हिज्युअलाइज करण्याचा प्रयत्न आहे. किंवा आता इथे एक सर्पसत्र नावाचं माझं चित्र आहे, त्याच्यामध्ये पाहाल तुम्ही तर काही साप आहेत आणि इकडे यज्ञाच्या किंवा आगीचा ज्या ज्वाळा तुम्हाला दिसतील, पण त्या गोल्डन आहेत आणि त्याच्यामध्ये एक मनुष्य लाकूड टाकतोय दरवेळेला, म्हणजे ते पेटत राहण्याचा मुद्दा आहे. आणि इथे जे सापांची जी आपल्याकडे पाताळ वगैरे म्हणतात तसं ते खाली दाखवलेलं आहे आणि त्यांना पण लढायचं असतं. पण सर्पसत्राची जी अख्खी कथा आहे की जन्मेजयाने सर्पसत्र केलं, मग त्या अस्तिकांनीमध्ये थांबवलं आणि तो जो हे होता परीक्षिताचा सगळ्या गोष्ट की त्याच्यात त्या अळी एका फळातनं गेली, त्यांनी सगळी एवढी काळजी घेऊन सुद्धा. तर हे नागर संस्कृती आणि एक वाढणारी नागर संस्कृती आणि वन्य संस्कृती ह्याच्यातला जो एक विरोधाभास आहे किंवा त्यांच्यातले एक जो द्वंद्व आहे आणि आजही आहे. आपण जेव्हा प्रगती करतो असं म्हणतो तेव्हा आपण कुठेतरी निसर्गात प्रत्येक वेळेला निसर्गाचा ऱ्हास करतच असतो. असा एक मुद्दा ह्याच्यात आजच्या काळाशी मला तो जोडावा असं वाटतो. या सगळ्या प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आकारांचे टोगा, अंगरखी, चोगा असे गार्मेंट्स केलेले आहेत आणि ते मी paint केलेले आहेत. मी चित्रकार आहे, फॅशन डिझायनिंगमध्ये शिकवतो, तोही माझा विषय आहे आणि पुरातत्व माझं मध्ये माझा PhD आहे.
अच्छा.
त्यामुळे ह्या तीनचा जो माझा रोजचा संपर्क येतो, मी जे काही वाचतो, मी जे काही बघतो, याच्यातनं माझी तयार झालेली ही एक्सप्रेशन्स आहेत.
आणि हे आपलं पहिलंच प्रदर्शन आहे का काय?
नाही, माझी खूप 5-7 वैयक्तिक प्रदर्शन झाले, पण हे काम माझं गेल्या 4-1 वर्षाचं असल्यामुळे त्याच्या आधी एक 5-1 वर्ष मी स्वतःचा शो केला होता. त्यामुळे आणि बऱ्याच ठिकाणी पार्टिसिपेट पण मी होत असतो. मी जे स्कूल ऑफ आर्टचा गोल्ड मेडलिस्ट आहे आणि आता मी जे काही काम करतो हे सगळं एक ह्या तिन्हीच्या अनेक प्रतिमांचा अनुभव मला यावा आणि तो लोकांनाही यावा असा प्रयत्न आहे.
अच्छा, अरे वा. छान. म्हणजे अशा कन्सेप्टचं हे पहिलं आहे का ह्याच्या आधी?
अशा कॉन्सेप्टचं पाहिलं आहे.
पहिलं. किती दिवस आहे हे?
हे 3च दिवस आहे, काल, आज, उद्या, 18, 19, 20, 4 ते 8 या वेळात महाराष्ट्र कल्चरल सेंटरच्या श्रीराम लागू रंगावकाशमध्ये आहे आणि Maharashtra cultural centre, Pune gallery of visual art आणि फांदी या 3 लोकांच्या सपोर्टने आणि सिम्बायोसिस इन्स्टिट्यूट ऑफ डिझाईननी मला सपोर्ट सहकार्य केलेलं आहे.
ओके. हो, thank you.
Thank you. कौरवांनी लहानपणी खेळतात ना, तसं खेळत होते, तर त्याला बांधलं आणि पाण्यात टाकलं नदीत. तर खाली वासुकी नावाचा नाग होता, त्यांनी त्याला भरपूर पौष्टिक खायला दिलं, good food, <laughs> healthy food. Then he become Bhim. तो कायमस्वरूपी असा झाला.
तर तुम्ही ते रिप्रेझेंट करण्यासाठी म्हणून ते लाडू आणि चकली ठेवलाय काय?
करेक्ट. आणि त्याला पण काही रेफरन्स आहेत. त्याचे जे भांडं आहेत ती इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनमधली डिश ऑन स्टँड म्हणून एक पॉटरी असते, ती वापरली आहे. त्याच्यानंतर हा जो खालचा वासुक नाग आहे तो आपल्या टेम्पल आर्किटेक्चरमध्ये असा वर याच्यावर असतो, छतावर, त्या चालुक्याच्या मंदिरामध्ये आहे, बदामी ऐहोळ पट्टडकल्ला असा एक आहे नाग, तो मी वापरला आहे.
हां.
हां, ते ती स्टोरी रिप्रेझेंट करण्यासाठी ते सगळं वापरलेलं आहे.
तर आणि हे
कायम युद्धाचे परिणाम म्हणजे वर्णिकाचं युद्ध असो, पिकासोनी काढलेलं, किंवा महाभारताचं असो किंवा आजचं चाललेलं असो, परिणाम तेच असणार आहेत. That is timeless. It is timeless. That काय आहे, म्हणजे आपण चक्रव्यूह असं म्हणतो, ते मी तिथे केलं, पण याच्यात पद्मव्यूह पण आहे. म्हणजे चक्रव्यूह असतं, मकरव्यूह असतं आपल्याकडे, किंवा कूर्मव्यूह असतं, पण पॉप्युलर चक्रव्यूह आहे. पण पद्मव्यूहात हा अडकलेला आहे.
पद्मव्यूह म्हणजे काय होतं त्या?
त्याचा फॉर्म कमळासारखा घेतात आणि ती रचना असते. म्हणजे सैन्य असं उभं करतात की तुम्ही आत शिरलात तर तुम्हाला बाहेर येता येणार नाही. आणि बाहेर याचा टेक्निक असायची, ती ज्याला माहिती आहे तो, म्हणजे अभिमन्यू हा, this is a portraiture of Abhimanyu from my side. आणि मग त्याचं जे काही झालं ते हे असू शकेल असा काहीतरी एक विचार. आणि ही जी छान इंटरेस्टिंग शस्त्रांची नावं बिवं येतात तेव्हाच्या, त्याचं काहीतरी मला एक फॅन्टसाईज करता आलंय.
हां.
आणि ते सूर्य, ते जयद्रथाशी संबंधित तो सूर्याची जी गोष्ट आहे ती घेतली की झाकोळला म्हणजे.
हे
शिवाय हे रोप सगळे असे इंडियन चायनीज असे एकत्र आहेत, तर त्यामुळे चायनामध्ये असे पारंपरिक सिम्बॉल्स आहेत काही, ते वापरलं मी.
हो,
सो अशी काहीतरी मजा मजा करता आली मला.
खूपच मिक्स मीडिया घेतलं तुम्ही विचारांचं सगळं.
<laughs> एकदम.
म्हणजे एका अर्थाने हो, म्हणजे मधून म्हणजे वाचतच असतो.
खूपच छान झालंय सर. तर यासाठी तुम्ही पूर्ण महाभारत वाचले असेल. हा हा.
<laughs> हां, कारण लेखक एक काहीतरी विचार करत असतो त्याचं सांगताना, आणि त्या लेखकाचं त्याच्या काळात लिहिलेल्या गोष्टी असतात, पण मला माझ्या काळात त्याचा काहीतरी संदर्भ असतो.
दररोज काहीतरी वेगळंच विचार येत असेल वाचल्यावर. हो.
असं म्हणजे जसं आता एकलव्य आहे तिथे, तर त्याचा अंगठा आपल्याला आहे, पण तो एकलव्य तूही असू शकतो ना.
बरोबर.
उद्या तुला वर्गामध्ये मी काही म्हणजे कोणीतरी काहीतरी कमी मार्क दिले, that is म्हणजे तुझा एकलव्यच झाला एका अर्थाने, तुला पुढे ग्रोथ नाहीच आहे असं.
हम्म. हो, बरोबर. मला
तर हे आत्ताही घडतं तुझ्या, म्हणजे कालातीत आहे असं.
ते खूप आवडलं तुम्ही.
सुभद्रा बलभद्र बलराम जगन्नाथपुरीचं त्याची प्रपोर्शन्स आहेत ना, ती हेडच्या तिप्पट आहेत.
जगन्नाथपुरीवाला. हा. ओके.
तसं मी त्याच्यात वापरायचा प्रयत्न आहे. ती एक परंपरा आहे आपल्याकडची.
ओ.
आपल्याकडची युरोपासारखी परंपरा नाही आहे भारतीय, तर ती पण मी वापरायचा प्रयत्न केला.
हा, असं प्रॉपर फिगर्स नाही आहेत असं प्रपोर्शन, असं ते एम्फसिस द्यायला असं केलं.
हां हां, वेगळं प्रपोर्शन आहे, करेक्ट, एम्फसिस द्यायला केलेलं आहे.
हा.
तर ते मी वापरून बघितलं, म्हणजे मला बघायचं होतं माझ्या कामात वापरून असं.
आणि एका हातात अर्जुन बसला, एका हातात बलराम असला असं काय?
हां, करेक्ट, त्या ह्याच्यात तसं येतं त्या स्टोरीमध्ये, कारण त्या दोघांना त्यांनी म्हणजे असं की आहेच अशा स्टोरीतच आहे की एका हातामध्ये त्यांनी हे घेतलेलं आहे, इथे काय काय आहे, इथे काय काय, अशी ती सगळी स्टोरी आहे.
बलराम काय त्याच्या हातामध्ये? हे काय आहे?
आग त्याच्या तोंडातून बाहेर पडते अशी एक म्हणजे वर्णन आहेत, ही साहित्यातली वर्णन आहेत, हे मी ती करून बघितली असा मुद्दा.
अच्छा, त्या तोंडात आग येणारी आहे. अरे वा. हा.
आणि हे सगळं परत वहीच्या पानावर, की ज्याच्यात एक माझ्या लहानपणीच्या नॉस्टॅल्जिक कोण आपल्या कोणाच्याही असू शकतात.
हो, खूप छान झालं तुम्ही याचा इफेक्ट. प्रत्येक ह्याच्यावर केलाय तुम्ही.
हां, बऱ्याच ठिकाणी करायचा प्रयत्न केला.
आणि ते तांदूळ का वापरले तुम्ही?
तर मगाशी यांना मी सांगितलं की आपल्याकडे युद्ध होतं ना कुठेही, तेव्हा लूट होते. म्हणजे ज्या <clears throat> भागावर होतं, जसं अफगाणिस्तानवर अमेरिका काही काळ होती, तर तिथली लूट होते. म्हणजे आता अमेरिका नाही करत, पण लोकांचं तिथलं नुकसान होतं.
हा. हा.
ते नुकसान तेव्हा लूट जेव्हा होते तेव्हा धान्य जातं, मोस्टली धान्य जातं, तर तांदूळ रिप्रेझेंट करतो.
हो.
म्हणून म्हणजे सैन्य त्या धान्यावर चालतं. हे जेव्हा असा कोणी चक्रव्यूह रचतं तेव्हा ते उभे असलेले सगळे त्या धान्यावरच आहेत.
हा, सगळे त्या धान्याच्या पौषणावर आहेत.
<laughs> म्हणून तांदूळ वापरून बघितलं.
अच्छा. वा.
आणि शिवाय इंटरप्रेटिव्ह म्हणजे तुम्ही इंटरॅक्टिव्ह राहणं, त्याच्या आत जाणं बाहेर येणं, हे पण मला अपेक्षित आहे. जसं तुम्ही आत्ता दोघं जाऊन आलात तसं.
हो हो.